तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. गोठा प्रकल्प हवा तर फळबाग लागवड करा, मनरेगातील जात शेतकऱ्यांमधून अट रद्द करण्याची मागणी. शासनाची सोयाबीन अनुदान योजना ठरत आहे मृगजळ. सामायिक खातेदारांसाठी प्रतिज्ञापत्राची अट म्हणजे चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला. माढा विभागात फोम अभावी पेरू संकटात. माढा तालुक्यातील शेतकऱ्यांवर आली माल फेकून देण्याची वेळ, दर वाढल्याने खर्च झाला दुप्पट. पिकांवरील पांढऱ्या लोंब्यांनी वाढले बळीराजाचे टेन्शन. गाद रोगाचा दोन हजार हेक्टरवर हल्ला, शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. नारायणगाव उपबाजारात टोमॅटोच्या भावात वाढ, एका क्रेटला आठशे रुपयांपर्यंत बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यात केंद्राच्या परिपत्रकामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. सव्वीस सप्टेंबरपासून आंदोलनाचा दिला इशारा, पंचनामे करण्यासाठी कोणीच आले नाही. हायब्रीड बाजरीची आवक वाढली. बारामती बाजार समितीत सरासरी दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा भाव, भाजीपाल्याचे भाव दुप्पट. वाढत्या शहरीकरणाचा पशुधनाला फटका, शेतीचे क्षेत्र घटल्याचाही परिणाम. आगामी पशुगणनेची आणखी घट होण्याची शक्यता. पुरामुळे हजारो टन ऊसाला फटका. दूधगंगा वेदगंगा नदीकाठील स्थिती, कारखान्यांच्या गणितावर परिणाम. धरणे भरली, चिंता मिटली. शिराळा तालुक्यातील सत्तेचाळीस पाझर तलाव शंभर टक्के भरले. मोरणा धरण पूर्ण क्षमतेने भरले. जत डाळिंब बाजारात शेतकऱ्यांची आर्थिक लूट, व्यापारी कमिशन एजंटकडून कमी दर, वजनात कपात करून लूट. अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वर्ग करू नका, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे बँकांना निर्देश. सोयाबीन मजुराला रोज तीनशे ते पाचशे रुपये, लागण खर्चही निघत नसल्याने शेतकरी हतबल. महाराष्ट्रातील शेतकरी खुश तर देश खुश, पंतप्रधान मोदी यांचे प्रतिपादन. वर्ध्यात पीएम विश्वकर्मा योजनेची वर्षपूर्ती. आंबेमोहोर भात लागवडीस प्रोत्साहन. सुवासिक आंबेमोहोर तांदूळ जिल्ह्यातून पूर्णपणे हद्दपार होण्याच्या मार्गावर, गंध व चव राहिलेली नाही. ऊस गाळप धोरणासाठी मंत्री समितीची सोमवारी बैठक. हंगामाच्या वेळापत्रकावर होणार शिक्कामोर्तब. ऊसतोड कामगारांचा मुद्दा ठरणार कळीचा. नांदेड जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या विमा कंपनीला सूचना. नांदेड जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट अपेक्षित असल्याचे जिल्हास्तरीय समितीने आपले निरीक्षण नोंदवले आहे. कर्जमाफीचा निर्णय आचारसंहितेपूर्वी घ्या, रेणापूर सेवा सहकारी संस्था शेतकऱ्यांची मागणी.
खडकवासलातील खरीपाचे आवर्तन बंद. धरण क्षेत्रात कडकडीत ऊन. धरण साखळीत नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के पाणीसाठा. पावसाच्या भीतीने बाजरी काढणीची लगबग. जिरायती भागात बाजरी करण्यासाठी शेतकरी सरसावले. सावड पद्धतीने होते काढणी. मानोरीत सोयाबीनची आवक चार हजार नऊशे पर्यंत भाव. नगर जिल्ह्यातील शेतकरीही येऊ लागले. भुसार मालालाही चांगला भाव. पुणे जिल्ह्यात सहा हजार सातशे बासष्ट हेक्टरवर फळबाग लागवड. डाळिंब, संत्रा, पेरू, आंबा व मोसंबी लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. शासकीय धान खरेदी केंद्रावर धान विक्रीसाठी ई पीक पाहणी अनिवार्य. एक लाखावर शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. एक लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांनी केली नोंदणी. भोगलवाडीच्या शेतकऱ्याने पाच लाख एकवीस हजारात विकला बैल. डीजे लावत गावानं गावातून मिरवणूक काढून दिला निरोप. सरसकट खरेदीसाठी सोयाबीन उत्पादक आक्रमक. भाव दिला नाही तर घरीच थप्पी लावू, वेळ प्रसंगी आंदोलनाचीही तयारी ठेवू, शेतकऱ्यांचा सरकारला इशारा. उघडीप मिळताच सोयाबीन काढणीची लगबग सुरू. लोहारा परिसरात मजुरांपेक्षा खर्च कमी येत असल्याने शेतकऱ्यांची हार्वेस्टरला पसंती. मजुरीपेक्षा हार्वेस्टरचा खर्च कमी. लाडक्या बहिणींची बँकेसमोर गर्दी. महिलांमध्ये वाद, पोलिसांची घ्यावी लागते मदत. शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांची कामे ठप्प. सोयाबीन कापूस अनुदानासाठी एक्क्याण्णव लाख हेक्टर पात्र. मागील खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकरी पात्र ठरले असून त्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. नऊ लाख शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पाच हजार. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा डाटा भरणे अंतिम टप्प्यात. खुशखबर, प्रधानमंत्री किसानचा अठरावा हप्ता वितरित होणार. थेट खात्यात रक्कम जमा होणार. वाशिम जिल्ह्यात बाजारात सोयाबीनला भाव नाही, आवक मात्र वाढली. साठवलेले सोयाबीन विक्रीला. विक्रीसाठी शेतकऱ्यांची लगबग. आनंदाचा शिधा आला, पण कुठे साखर तर कुठे डाळच नाही. रेशन वाटपात शिधा वाटप सुरू. अपुऱ्या जिन्नसामुळे नागरिकांमध्ये नाराजी. सोलापूर जिल्ह्यात सरासरीच्या एकशे दहा टक्के पाऊस, तरीही तीस तलावांची पाणी पातळी शून्यावरच. सहा लघु तलावात अल्पसा पाणीसाठा. उजनीच्या पाण्यातून तलाव भरण्याची मागणी. चाळीस हजार वॉटर बँकेतून कोरडवाहू शेती झाली बागायती. नाशिक जिल्ह्यात शेततळ्याने आणली क्रांती.
दमट वातावरणाचा पिकांना धोका, तुडतुडे करपा आहे घात लावून. कृषी तज्ज्ञांचा सल्ला, शेतकऱ्यांनो वेळीच करा उपाययोजना. करपा रोगामुळे पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत नुकसान. लातूर जिल्ह्यात अनुदानावरील कडबाकुट्टी टोकन यंत्राच्या लाभासाठी जिल्हा परिषदेत अर्जांचा पाऊस. जिल्ह्यात चारशे अठ्ठ्याण्णव साहित्यांसाठी साडेचार हजार प्रस्ताव. रेणापूर विभागातून दीड हजार शेतकऱ्यांना सात वर्षांपासून कर्जमाफीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांमध्ये नाराजी, सहकार व पणन विभागाकडे प्रकरण प्रलंबित. ओ टी पी अभावी लाडक्या बहिणींना सिलेंडरच मिळेना. ॲपवरून बुकिंग आवश्यक. सर्वसामान्यांकडे स्मार्ट मोबाईलच नाही, सबसिडीतही दुजाभाव. सोयाबीन बाजरी पिके काढण्यासाठी लगबग. सिन्नर तालुक्यात पावसाची उघडीप. बार्शीत नवीन सोयाबीनची पाच हजार कट्टे आवक, चार हजारांपासून चार हजार सातशे रुपयांपर्यंत मिळतोय दर. उडदाचीही तेवीस हजार कट्टे आवक आणि भाव सात हजार आठशे रुपयांपर्यंत. कर्जदारांना लॉग इन पासवर्ड मिळेना. शिंदखेडा तालुक्यातील शेतकरी कर्जमाफीस मुकणार. यंदा ज्वारी पेरणी लांबणीवर, सत्तावन्न हजार हेक्टरवर रब्बी पिके. सांगोला कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत पेरणीचे आवाहन. हस्त नक्षत्रावर शेतकऱ्यांची भिस्त. धाराशिव जिल्ह्यात पंधरा हजार शेतकरी कर्जमुक्ती योजनेपासून वंचित. धाराशिव जिल्ह्यात आधारी प्रमाणीकरण नाही, योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाने दडी मारल्याने धान पीक संकटात, शेतकऱ्यांची आभाळाकडे दृष्टी, उत्पादनात घट येण्याची भीती. कोल्हापूर बाजारात टोमॅटो दरात वाढ, कोथिंबिरीचे अचानक दर घसरले, कांद्याची आवक वाढली. ई पीक पाहणीचा शेतकऱ्यांना फटका, सोयाबीन अनुदानापासून वंचित, वस्तुनिष्ठ पंचनामे करून अनुदान देण्याची मागणी. विद्यापीठातील प्राध्यापक करणार बदलत्या पीक पद्धतीचा अभ्यास. I C S S आरकडून पाऊण कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.